नाचला शुभ मंगल चरणी गण नाचला, नाचला कसा तरी पाऊचला हो, नाचला कसा तरी पाऊचला हो, शुभ मंगल चरणी गण नाचला, शुभ मंगल चरणी गण नाचला. रिद्धी सिद्धी उजव्या बाजूला, 14 विद्या 64 कला तुझ्या हाताला, रंग भरू दे माझ्या गाण्याला, रंग भरू दे माझ्या गाण्याला, द्यावी मती तू मला गायाला. शुभ मंगल चरणी गण नाचला, शुभ मंगल चरणी गण नाचला. श्री विठ्ठल बिरदेवाचा नारू गावड्याचा वरदास्ता माझ्या शिरावर, थाप मारड माड्या ढोलावर. सुंबरान मांडल, सुंबयारान मांडल, सुंबरान कुणाला, सुंबयारान कुणाला. पांढरीच्या देवाला, नवल्या माझ्या हारीला, हारी हार जोड्याला, माझ्या विठ्ठल बिरू दोघाला. अन भगतीच्या पुतळ्याला, नारू माझ्या गावड्याला, कुळ्या माझ्या स्वामीला, गुलालाच्या मालकाला. अन गुलालाच्या मालकाला, या तुळसीद देवाला, गुलालाच्या मालकाला, तुळसीद देवाला. अन सुरवंतीच्या बाळाला, माझ्या मायवाच्या बंधूला, कामाबाईच्या पतीला, माझ्या वन काशीलिंगाला. वन काशीलिंगाला, माझ्या वाशी अवघड खानाला, वन काशीलिंगाला, माझ्या वाशी अवघड खानाला. कली अवघ्या संताला, माझ्या संत बाळू मामाला, संत बाळू मामाला, माझ्या सूर्या बाळू मामाला. मामा चरण वंदन या जातो माझ्या मार्गाला, मामा चरण वंदन मी जातो माझ्या मार्गाला. गावा कोलवाडीला, वड तोरण्या माळाला, चितयाच्या बनाला जागा आली मनाला. भोग द्याव जोड्यात, गरुड या घोड्यात, रंगीत या बाल्यात, बांड्या बाबा वाळूत. आलं कुठं निघून खडकाच्या माळाला, खडकाच्या माळाला, तीर्थाच्या जाग्याला. दिवस लागलं लुटायला, या महिने लागलं करायला, काही थोड्या दिवसात गा काळे गेला. एवढं कोड कुणाला, घोडगिरी गावाला, घोडगिरी गावाला, मानव कनप गावड्याला. द्यावं दोघ जोड्यात, द्यावं दोघ जोड्यात, नवसाला पावणार, माझ्या लावण्याला धावणार. गाव माझं गेलं तव गावा कोलवाडीला, गाव माझं गेलं तव गावा कोलवाडीला. गरड आणि घोड्याचा माग आला काढत, गरड या घोड्याचा माग आला काढत. गावा कोलवाडीला, वड तोरण्या माळाला, खडकाच्या माळाला, खडकाच्या माळाला. गुडियाच्या देवाला, नेत्रान पाहिलं गुडियाच्या देवाला त्यानं नेतरान पाहिलं. फार पूर्वी काळाला आणि पहिल्या सती योगाला बरी का माझ्या जुडीचं देव निघून आलं गावा कोलवाडीला. वडतोरण्या माळाला त्यांनी टाकलं आशान आणि लिहिलं निशाण त्या वेळेला. परंतु काही थोड्या दिवसाचा काळ निघून गेला. त्या जमखंडी भाग आला आणि बरं का घोडगिरी गावाचा खानू खन्नापा नावाचा पुजारी विठ्ठल बिरदेवाचा होता त्या वेळेला.
विठ्ठल देवाचा पुजारी होता खानू कनाप गावडा त्या जाग्याला.
परंतु त्या जोडीच्या देवापासून भला मोठा सावकर झाला, धनगिरबाचा मालक झाला. परंतु सेवेत बर का कमतरता पडली त्याच्या त्या वेळेला. जोडीच्या देवाने जसं होतं तसं बर का माग तसं पुढं बर का धनाची मुळी त्याला विकाय लावली आणि देव निघून आला बर का गावा कोलवाडीला त्या वेळेला.
जोडीचा देव निघून आला होता गावा कोलवाडी माळाच्या त्या जाग्याला.
गोड्याचा माग काढत बर का निघून आला त्या गावा कोलवाडीला. पटांगण्या माळाला आणि वडतोरण्या माळाला दोन गुंड्या दिसल्या माझ्या जोडीच्या देवाच्या त्या खांदू कनाप गावड्याला त्या वेळेला. याला गेला सांगायला लागेला याच माझ या देवर, अरे याच माझ देवर. बाबा या देवाची, माझ्या बाबा देवाची सेवा कोण रे करतया, अरे पूजा कोण करतया? बघाया पडायला, बघायला पाहिजे आता कानूया कानाता, अरे कना पाय गावडा. याचा या इळ इळ गेला निघून, तिने सांग या वेळेला, तिने सांग वेळेला. या गडावर लावला त्यानं कांद्याला, फुलाचा या हारूला लावला त्यानं बगलेला.
माझा या गावडा बघत पुतळा वाट चालया करीत राणा कुठं निघून. बावंदर मळ्याला, बावंदर बाबा मळ्याला, आंघोळ सवळ करून शिराळाचा बाबा घडा. ताई आणि जुईची, मुरानी बाबा कळीची, फुलं लागला तोडायला, कंडा लागला बाबा भरायला. पूजयाचं बाबा साहित्य घेऊन या बाबा आलाया खडकाच्या माळाला, तीर्थाच्या बाबा जाग्याला.
हो.
जसं बरं का त्या गरुड घोड्याचा माग काढत तो खानू खन्नापा गावडा वड तोरण्या माळाला गावा कोलवाडीला लागला होता जोडीच्या देवाला नेत्राने बघायला. हेच माझं देव म्हणून लागला होता सांगाय त्या वेळेला.
खानू कनाप गावडा लागला होता बोलाय त्या जाग्याला.
या माझ्या देवाची सेवा पूजा कोण करतो हे पाहिजे बघायला. म्हणून बरं का जसं बरं का याचा एक करमून काढला आणि तिन्ही सांज वेळेला असणारा कानू कन्नापा बदला धरून त्या वेळेला आणि येत्याला पुजारी कोण आहे पाहिजे बघाय त्या वेळेला.
असं खानू कनाप गावडा लागला होता मनामध्ये बोलाय त्या जाग्याला.
आणि बरं का इळाचा इळ शेळ्या मेंढ्या राखून बरं का असणारा भोळा बाबडा तो नारुबा गावड्या बरं का तिन्ही सांज वेळेला बरं का सीताचा घडा घेतला बरं का खांद्याला, फुलाचा हारुला लावला बगलेला, निघून आला गावदर मळ्याला, आंघोळ सर्व केलं, सीताचा घडा भरून घेतला, जाई जुईचे होगरा काळाची फुलं तोडून बरं का जसा बरं का करडा लावला बगलेला त्यानं त्या वेळेला.
आणि करंडा लावला बघला आणि निघून आला होता खडकाच्या माळाला त्या जाग्याला.
अन खडकाच्या खडकाच्या माळाला, खडकाच्या तीर्थाच्या जाग्याला नारूया गावड्याला नेत्रानं नेत्रानं पाहिलं. कानूया कानूया कनाबा बोलाया बोलाया लागला. अरे अरे नारूबा यावर माझं या देवाच्या पायात माझ्या रे घराया दारात. अन वाटुळ वाटुळ झालं या तवर देव भेटल. अन तुझ रे देव कुठल माझ रे देव आईत. नारू गावड्या रामा जसं निघून आला त्या खडकाच्या माळाला, जसे लागला होता सांगायला, बाबा रे आता बरी का चोर पाहिजे पकडायला, माझ्या देवाची कोण सेवा लागलाय करायला पाहिजे त्या वेळेला.
असं कानू कनापा गावडा दडून बसला होता त्या जाग्याला.
नेत्रानं पाहिलं नारू गावड्याला, बिरदाचा मालक आला त्या खडकाच्या माळाला. लागला होता विठ्ठल बिरदेवाची जशी शिळी पूजा उतरून ताज्या पाण्याचा शिताळा दिला आणि ताजी फुलपत्री लागला होता वावायच्या वेळेला.
नारोबा गावडा जोडीच्या देवांची पूजा लागला होता करायच्या जाग्याला.
जोडीच्या देवाची पूजा करताना नेत्रानं पाहिलं आणि असणारा कानू कन्नापा गौडा काय लागला बोलायला, बाबा रे बर का ह्या देवाची 8 दिवस झाले मी सेवा केल्या, तो देव माझा हाय आणि माझ्या देवाची सेवा करणारा तू कोणत्या वेळेला.
असं मामा कानू कनापा गावडा नारोबा गावड्याला लागला होता बोलायला.
परंतु नारूबा असणारा लागला सांगायला, अरे बाबा ह्या देवाच्या पायात बरे का माझ्या घरादाराचं वाटुळ झालंय, बायका पोराचं वाटुळ झालंय आणि बरं का तो आता माझा देव लागलायच म्हणायच्या वेळेला. परंतु जोडीच्या पुजाऱ्याचा तंटा लागला खडकाच्या माळाला. जोडीचं पुजारी लागलं होतं एकमेकाला बोलायच्या वेळेला.
आणि काय लागलं होतं एकमेकाला नारोबा गावड्याने कानू कनापा गावडा बोलायला.
अरे कानू माझा कनापा बोलायला या लागला. अरे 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 नारूबा, अरे अरे नारूबा, अरे खडकाच्या माळाला तीर्थाच्या जाग्याला. आणि भांडू नकोसा म्हणायला रे नाही कोण. अरे चल जाऊ गावात रे गाव कोलवाडीत. गुडियाच पुजारी निघून चाललं. गावा कोलवाडीला या इशियाच्या तोंडाला. अरे कानू माझा या कन्नापा तो बुद्धिया नया चतुर. आणि पाठी मग या पंचांची तो घर लागला फिरायला. आणि देव माझा म्हणून तो पटवून लागला सांगायला. नारू माझा गावडा तो भोळा माझा या बाबडा. आणि इळायाची या इळव शेळ्या मेंढ्या राखून. आणि गेली सांज या वेळेला त्या गुडियाच्या या गुजऱ्याचा. आणि इशियाच्या या तोंडाला तो न्याय आणि निवाडा. आणि पाच जण पंचाने, पाच जण या पंचाने. आणि कानू माझ्या कनपाचा देव याचा या केला. होतं बरं का ते पाच पंच लागलं होतं बरं का न्याय निवाडा करायला. असणारा भोळा बाबडा नारुबा गावड्या तिन्ही सांज वेळेला बरं का शेळ्या मेंढ्याची दौलत बरं का आपल्या बरं का वाड्यामध्ये मारून बरं का निघून आला बरं का इशीच्या तोंडाला.
आणि नारोबा गावडा निघून आला होता त्या जाग्याला.
परंतु आदल्या दिवशी बरं का या असणाऱ्या खानू खन्नापा गावड्यानं सर्व पाच पंचांची घरं फिरून बरं का कान फुगवून ठेवलं त्या वेळेला. आणि बरं का लाच देऊन बरं का देव बरं का आपलासा करून घ्यायचं केलं त्या वेळेला.
त्या खानो कनापाने नाव केलं होतं त्या जाग्याला.
परंतु असणारा नारोबा गावड्याला वाईट लागलं होतं वाटायला. परंतु जोडीच्या पुजाऱ्याचा न्याय निवाडा इशीच्या तोंडाला चालू झाला. आणि बरं का पाच पंच मध्ये परमेश्वर असा म्हणणारा ह्यो नारोबा गावड्या पाच पंच जर लागलं होतं काय सांगाय नारोबाला त्या वेळेला.
आणि काय लागलं होतं पाच पंच नारोबा गावड्याला बोलायला.
अरे अरे नारोबा, अरे अरे नारोबा, सांगतो तुला ऐकाव ऐकाव, ऐकून सेवा आधी करील, पाणी आधी घालील, त्याचा देव ठरल, ठरल, त्याचा देव ठरल. एक वचनी नारोबा, एक वचनी नारोबा, मनामधी झुरत, झुरत, मनामधी झुरत. पाच जण पंचांचा न्याय होता ऐकत, पाच जण पंचव, पंचव परमेश्वर मानत.